उपवर मुलीचा विवाह जमत नाही ही मुलीच्या आईवडिलांना मोठी चिंताच असते. अनेकदा असं लक्षात येतं की विवाह सहजा समजा सहजासहजी न जमण्याचे योग असताना सुद्धा एखाद्या मुलीचा विवाह सहज जमून जातो. आणि या मुलीशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात येतं की तिने काही उपाय अगदी लहानपणापासूनच केलेले आहेत आणि ते जाणीवपूर्वक केलेले नाही आहेत, तर ते एक आपली परंपरा आहे आणि म्हणून तिच्याकडनं हे उपाय घरच्यांनी करून घेतलेले आहेत. तो उपाय आहे हरितालिका व्रत. उद्या म्हणजे दोन हजार चोवीस सालची हरितालिका उद्या आहे, म्हणजे शुक्रवार दिनांक सहा तारखेला आहे. तर माझी माझं असं सांगणं आहे की आपल्या उपवर मुलींना, आज अजून मुली लहान असतील, तेरा चौदा पंधरा वर्षाच्या असतील, त्यांनासुद्धा आपण हे व्रत करायला सांगा सांगावं. याविषयी मी एक वेगळी व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे, तीसुद्धा याची लिंक या व्हिडिओच्या खाली देत आहे, ती पाहावी. विवाहाचे प्रश्न असतील तर मला जरूर विचारावे.